तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयामध्ये दोन वर्षाची वाढ होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासून असणाऱ्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षांनी वाढ होऊ शकते. याबाबत सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यातील गट ड संवर्ग वगळता उर्वरित गट अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष इतकं आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. सेवानिवृत्तीच्या वयात दोन वर्ष वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून होत आहे. सध्या दोन वर्ष वाढ केल्यास नंतर राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष इतकं होणार आहे. निवृत्तीचं वय वाढवण्याची आवश्यकता सध्या शासन सेवेत नोकरीसाठी किमान तीस तीस वर्ष लागून जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कमी सेवा मिळते, तसे पदोन्नतीच्या संधी एक दोन वर्षामुळे हुकली जाते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वतीने निवृत्तीचं वय वाढवणं आवश्यक आहे. तर सेवानिवृत्तीचं वय वाढवलं वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा प्रशासकीय कामात तत्परता येऊ शकेल, तसेच रिक्त पदाच्या अतिरिक्त बोजा इतर कर्मचाऱ्यांवर होणार नाही. सेवानिवृत्तीचं वय वाढबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत विधेयक तयार करण्यात आलं होतं व हे मंजुरीसाठी अधिवेशनात दाखल देखील मांडण्यात येणार होतं. सदर निवृत्तीचं वय वाढकरिता काही विधानसभा सदस्य व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केल्याने सदर विधेयक प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेल्या शब्दानुसार कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.